रानजाई या कार्यक्रमाअंतर्गत गाथा तिच्या संघर्षाची यामध्ये ऐकूया छायाताई विलास कुयटे, मुक्काम बेलखेड, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला यांची यशोगाथा. निर्मिती सहाय्य आणि निवेदन केले आहे सीमा तऱ्हाडकर यांनी, लेखन केले आहे तेजल मेहता यांनी आणि सादर करते आहेत सूरज गोळे.
वाटेवर काटे पाय अनवाणी, परी काळजात तिच्या जनाईची गाणी.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना.
काट्यातून फुलं निर्माण करणाऱ्या, आव्हानांशी सामना करत प्रवाहाविरुद्ध जाणाऱ्या महिलांची यशोगाथा.
एकल्या विठुरायाला संसार पेलना.
गाथा तिच्या संघर्षाची.
रखुमाई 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 रखुमाई.
पूर्वीच्या काळात स्त्रियांच्या व्यक्तिमत्वाची स्वतंत्र संकल्पना अस्तित्वात नव्हती. स्त्रीकडे चूल आणि मूल या दृष्टिकोनातून बघितले जात होते. या व्यतिरिक्त तिला इतर कोणतीही जबाबदारी दिली जात नसे. साहजिकच तिला स्वतःचं व्यक्तिमत्व दाखवण्याची आणि घडविण्याची संधी कधी प्राप्तच झाली नाही. जसजसा समाज बदलत गेला तसतशी स्त्रीला समाजात कार्य करण्याची संधी मिळू लागली. समाजाला तिच्या कर्तबगारीची जाणीव झाली. स्त्रिया शिक्षण घेऊन सुशिक्षित झाल्या आणि विविध क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीने काम करू लागल्या आणि तेथूनच स्त्रीच्या स्वतंत्र व्यक्तिमत्वाची जाणीव सर्वांना होऊ लागली. आज आपण पाहतोय की स्त्रिया सर्व क्षेत्रांमध्ये मोठमोठ्या हुद्द्यांवर यशस्वी रीतीने काम करीत आहेत. स्त्रीत अनेक महत्त्वाचे गुण आहेत आणि त्यापैकीच तिचा एक महत्त्वाचा गुण आहे जिद्द. जसे आभाळाला त्याच्या भव्यतेचं बंधन नाही, तसेच स्त्रियांना सुद्धा त्यांच्यात असलेली जिद्द कुठलेही कार्य तडीस जाण्यास निर्बंध घालू शकत नाहीत.
रखुमाई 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 रखुमाई.
याच जिद्दीच्या जोरावर यशाचं शिखर गाठणाऱ्या राहणार बेलखेड, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोलाच्या सौ छायाताई विलास कुयटे यांच्या खरंच जिद्दीला सलाम करावासा वाटतो. शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या छायाताईंची जिद्द सर्वांनी हेरली आहे. मशरूम आणि मशरूमचे प्रक्रियायुक्त पदार्थ करण्यात त्यांना जे यश मिळालेलं आहे त्या यशाची गाथा आज ते आपल्यासमोर मांडणार आहेत. कितीतरी अडीअडचणी आल्या, पण त्या अडीअडचणींना न घाबरता त्यावर त्यांनी कशी मात केली ऐकूया त्यांच्याचकडनं.
नमस्कार, मी मशरूम शेती करते आणि मशरूम शेती अशी निवडली की कारण आम्हाला जोडधंदा म्हणून हा व्यवसाय करायचा होता, कारण की आमच्या आर्थिक अडचण जात होत्या, कारण की जमिनीमध्ये व्यवस्थित पीक होत नव्हतं. लाल्या, चिकटावा, बोंडअळी अशा वेगवेगळ्या अडचणी येत होत्या. त्यामुळे आम्हाला आर्थिक अडचणी खूप येत होत्या. आणि शेतामध्ये ह्या सर्व गोष्टी समजा मुलांचे शिक्षण कसे करायचे आणि घर खर्च कसा करायचा हे आम्हाला सुचत नव्हतं. त्यामुळे आम्ही हा मशरूम शेती हे निवडली. म्हणजे आम्हाला अडचणी येत होत्या. आता व्यवसाय केला ना सुरुवातीला आपल्याला अडचणी येतातच बा, कसं करायचं काय करायचं, हे बेड खराब होत आहेत, त्यापासून काय करायचं. त्यामुळे आम्ही वेळोवेळी बोबे मॅडमला फोन लावत होतो, कृषी अधिकारी यांना फोन लावत होतो की बा याच्यापासून काय आम्हाला म्हणजे आणखीन मशरूम शेती कशी चांगली होणार, हे आम्ही त्यांना नेहमी विचारत राहायचो. त्यांनी सुद्धा आम्हाला चांगलं मार्गदर्शन केलं. आणखी कीर्तिताई देशमुख झाल्या अकोल्याच्या KVK मधल्या, त्यांनी सुद्धा आम्हाला भरपूर मार्गदर्शन केलं. वळ्या, पापड, लोणचं यांच्याबद्दल सुद्धा माहिती दिली. आणि वेळ असला तर ते आमच्या घरी सुद्धा येऊन आमच्या मशरूम शेतीला भेट दिली.
मंडळींनो, छायाताईंनी जाणलं की मशरूम चांगले कोलेस्ट्रॉल आणि HDL सुधारू शकते. त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारच्या हृदयविकाराचा धोकासुद्धा मशरूममुळे कमी होऊ शकतो. मशरूममध्ये भरपूर प्रमाणात सेलेनियम आढळते. हे नैसर्गिक सेलेनियम शरीराला आतून निरोगी ठेवते आणि मशरूममध्ये अतिशय कमी कॅलरीज असतात. आणि आजकाल तुम्हाला माहीतच आहे की कमी प्रमाणात कॅलरी घेण्याचा जागरूक लोकांनी संकल्पच केलेला आहे आणि म्हणूनच मशरूम खाण्याचे हे फायदे छाया त्यांनी जाणले आणि सुरुवात केली आपल्या या कामाला. म्हणजे आपल्या मशरूम शेतीबरोबरच त्यांनी लोकांचं आरोग्यसुद्धा जपलं.
आपल्याला प्रोटीन, विटामिन खूप मिळतात मॅडम याच्यापासून. खनिज द्रव्ये हे या मशरूम पासून आपल्याला आपल्या शरीराला खूप लाभदायक आहेत. कॅन्सर सारख्या बिमाऱ्या सुद्धा याच्यापासून आटोक्यात आणता येतात. डायबिटीज झाले, दमा, शुगर ह्या अशा पोटाच्या विकारापासून आपल्याला खूप मदत होते मशरूम पासून. त्याची पावडर जर आपण सकाळी उठल्यानंतर पाण्यात किंवा दुधासोबत घेतलं किंवा कणकेच्या पिठात टाकून आपण पोळ्या करून सुद्धा जेवण केलं तर त्यापासून आपल्याला फायदा होऊ शकतो.
प्रत्येकाचे स्वप्न असते की त्याचा एक छोटासा का होईना पण व्यवसाय असावा. नोकरी करण्यापेक्षा व्यवसाय हा केव्हाही चांगलाच, नाही का? प्रत्येकाकडे व्यवसायाविषयी काही ना काही कल्पना असतात, जशी छायाताईंकडे होती.
पण त्या सत्यात उतरवण्यासाठी पुरेसे भांडवल नसते आणि त्यामुळे हे स्वप्न कधी कधी अधुरे राहते. पण छायाताईंना हे माहिती होतं की सुरुवातीला कोणताही जास्त खर्च नसल्याने आणि भांडवल कमी असल्याने हा एक प्रभावी व्यवसाय ठरू शकेल.
आणि समजा आम्हाला हे मशरूम शेती अशी का बरं आम्ही निवडले, तर भांडवल हे जास्त लागत नाही, कारण की घरच्या शेतीमध्येच कुटार असते आपला आणि जागा पण स्वतःचीच आहे, म्हणजे टीन शेड काढलेला 24 बाय 24चा, आणि त्यामध्येच मग आम्ही मशरूम शेती करायची ठरवली, कारण की याला भांडवल हे कमीत कमी पाहिजे. आणि शेतीमध्ये आपल्या कुटार म्हणजे सोयाबीनचं झालं, गवंडा झाला, हे सर्व असे कुटार उपलब्ध असल्यामुळे हा व्यवसाय आम्हाला सोयीस्कर झाला. आणि माहिती नव्हती या व्यवसायाबद्दल, तर आम्ही हा व्यवसाय जळगाव जामोद कृषी विज्ञान केंद्र याच्यामध्ये जाऊन आम्ही याची माहिती काढली आणि या व्यवसायाला सुरुवात केली.
कोणताही व्यवसाय सुरू करण्याआधी आवश्यक असतं ते मार्गदर्शन. मशरूम लागवडीसाठी कोणत्या कोणत्या बाबी आवश्यक आहेत, मशरूमच्या उत्पादनाकरिता जागा कशा स्वरूपाची असावी, नंतर झोपडी, बांबू हाऊस, मातीचे घर यामध्ये मशरूम उत्पन्न अत्यंत उत्तम घेता येतं. आणि पाणी, मशरूम उत्पादनाकरिता पाणी स्वच्छ आणि शुद्ध हवं. या सर्व बाबींची आवश्यक ती माहिती आणि आवश्यक ते मार्गदर्शन छायाताईंना मिळालं असं त्या सांगतात.
तिथं आम्हाला बोबडे मॅडम, ज्योतिताई बोबडे मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलं, कारण की त्या मशरूम विषय तज्ञ होत्या, त्यांच्यामुळे आम्हाला खूप मार्गदर्शन मिळालं आणि त्यांनी आमच्या मशरूम क्षेत्रात वेळोवेळी भेट देऊन आम्हाला नेहमी मार्गदर्शन करत राहिल्या. आमच्या मशरूम शेतीला कशी करायची, काय करायची, कशी मार्केटिंग करायची यांची सुद्धा आम्हाला माहिती दिली. आणि त्याच्यापासून वड्या, पापड, लोणचं हे कसं बनवायचं, कशा पद्धतीनं पॅकिंग करायची हे सुद्धा त्याबद्दल आम्हाला माहिती दिली.
संसाराचा गाडा पुढे कसा न्यायचा ही फार मोठी जबाबदारी एका स्त्रीवर असते. आपली वाढती मुलं, त्यांचं संगोपन, त्यांचं उत्तम शिक्षण याची सगळी जबाबदारी वडिलांप्रमाणेच मातेकडे सुद्धा असते. आणि प्रत्येक आईला असं वाटतं की आपण आपल्या मुलांना चांगलं शिक्षण द्यावं, पण पैसा अपुरा पडतो, आर्थिक अडचणी निर्माण होतात आणि त्यातून कित्येकदा उदासीनता येते. पण छायाताईंनी स्वतःच्या कर्तृत्वावर या सगळ्यांवर मात केली.
सुरुवातीला समजा आमच्या शेतीमध्ये पीक होत नव्हतं ना, त्यामुळे आम्हाला अशी काळजी वाटत होती की आमचा घर संसार कसं चालणार आणि आमच्या मुलांचं शिक्षण कसं होणार याची आम्हाला खूप काळजी भासत होती की कसं होणार, काय होणार. पण असेच हे मार्केटमध्ये फिरत असताना त्यांना एका मित्रांना यांच्या अशी माहिती दिली की हे मशरूम हा व्यवसाय एकदम चांगला आहे आणि याच्यापासून आपल्याला फायदा होऊ शकतो. तसेच समजा त्या मित्रांनी अशी अधुरी माहिती सांगितल्यामुळे आम्ही जळगाव जामोद इथं जाऊन कृषी विज्ञान केंद्रामध्ये जाऊन तिथं संपूर्ण माहिती घेतली. नंतर आम्ही या व्यवसायाला सुरुवात केली.
बाई शिकली म्हणून शहाणी झाली नाही. छायाताई सांगतात की त्या फक्त 12वा वर्ग पास झालेल्या आहेत. एक स्त्री काय करू शकते याचं उत्तम उदाहरण आहेत छायाताई कुयटे. छायाताईंमध्ये दिसतो तो त्यांचा कणा. त्यांच्यात अजिबात नाही आहे मीपणा. त्यांच्यात आहे फक्त जिद्द. कितीही मार्ग खडतर असला तरी त्यांचं आयुष्य त्यांनी केलंय दुस्तर. खरंच स्त्री ही उत्क्रांत आहे. नाना क्षेत्रे पादाक्रांत केली आहेत आणि खांद्याला खांदा, पावलासोबत पाऊल टाकून उज्ज्वल उद्याची स्त्री ही एक चाहूल आहे. आपल्या मशरूम शेतीसाठी जे कष्ट उपसले, जे शून्यातून विश्व निर्माण केलं, त्याच्यातून त्यांना नवीन जिद्द मिळाली, नवी प्रेरणा त्यांना मिळाली आणि एक नवी उभारी त्यांना मिळाली आणि स्वतःमधला आत्मविश्वास जागृत झाला असं त्या सांगतात. मशरूम शेतीने त्यांना काय दिलं जाणून घेऊया त्यांच्याचकडनं.
मॅडम, आम्हाला या शेतीपासून आमचं घर खर्च पूर्ण चालते आणि मुलांचे शिक्षण सुद्धा व्यवस्थित होऊ लागले, कारण की मुलांचे इंग्रजीमध्ये शिक्षण चांगले होत आहे आणि माझी मुलगी सुद्धा पॉलिटेक्निकमध्ये मी मिर्जापूरमध्ये टाकलेली आहे, कारण की चांगलं उच्च शिक्षण देण्यासाठी ह्या मशरूमचा भरपूर आम्हाला उपयोग झाला, कारण की जर शेतीवर आम्ही अवलंबून न राहता हा व्यवसाय केला त्यामुळे आम्हाला त्याचा पुरेपूर फायदा झालेला आहे.
घर चालवणे याबरोबरच बाहेर पडून घराबाहेर काम करणे ही जबाबदारी जरी बऱ्याच स्त्रिया घेत असल्या तरी हे सर्व करताना त्या नोकरी, मुलांचे संगोपन, घरकाम आणि नातेसंबंध, कार्यक्रम आणि या सर्व पातळ्यांवर लढताना दिसून येतात. घर, व्यवसाय ही कसरत साधताना छायाताईंवर कधीतरी अतिरिक्त ताणही आला असेल. घरामध्ये स्वयंपाक, घरकाम, मुलांचं शिक्षण, घरातील ज्येष्ठ नागरिकांचं संगोपन ही जबाबदारी छायाताईंनी यशस्वीरित्या पार पाडली. छायाताईंना यामध्ये मदत केली घरातल्या मंडळींनीच, कारण घरातल्यांच्या मदतीशिवाय हे शक्य नव्हतं असं त्या म्हणतात.
हे समजा घरचं काम आपण सकाळी सकाळी लवकर उठून मुलांचं सर्व संगोपन करायचं आणि डब्बा हे वगैरे शाळेचं करून आणि नंतर मी हे मशरूम शेतीला सुरुवात करायची. थोडाफार समजा हातभार माझी मुलं सुद्धा लावत होते आणि पूर्ण मार्केटिंग हे माझे पतीच करतात, कारण की पूर्ण शेती मी पाहते. बेड भरणे, कसं पाणी टाकायचं, काय टाकायचं, कशी शेती करायची हे सर्व मी पाहते आणि मार्केटिंग माझे पती पाहतात. म्हणजे मार्केटिंग कशी करायची ते अकोटमध्ये, अकोला आणि तेल्हारा, वरखेड इथं मॉलमध्ये जाऊन ते विकणे, कशा पद्धतीने विकायचे हे ते सर्व माहिती त्यांना आहे. त्यामुळे ते पूर्ण मार्केटिंगचं पाहतात आणि मी मशरूम शेती पूर्ण पाहते. आणि या मशरूम शेतीच्या माध्यमातून असंच एक वेळ समजा हे मार्केटिंग करत असताना अशीच माहिती पत्रकारांना समजली की बा हे मशरूम काय आहे, ते मशरूम बद्दल माहिती सांगा म्हणून त्यांनी सांगितली. तर दुसऱ्याच दिवशी आमच्या घरी पत्रकार परिषद पूर्ण समजा आले आणि पूर्ण व्हिडिओ शूटिंग घेते काढून आमची न्यूजपेपरला न्यूज आल्या, आणखीन पत्र चॅनलला सुद्धा न्यूज आल्या. असे वेगवेगळ्या याच्या चॅनलवर येत राहिल्यामुळे आमचं मशरूमला हे भरभराटीच लागली.
आज छायाताई स्वतःच्या पायावर तर उभ्या आहेतच, पण अशा कित्येक बेरोजगार महिलांना त्यांनी काम मिळवून दिलेलं आहे, कित्येक बायकांना त्यांनी रोजगार दिलेला आहे आणि त्यांना सुद्धा स्वतःच्या पायावर उभी राहण्याची ताकद आणि संधी दिली आहे. छायाताईंकडनं खूप काही शिकण्यासारखं आहे.
मला हेच म्हणायचं आहे की आपण समजा महिलांना समजा रोजगार समजा उपलब्ध होत नसेल तर अशाच महिलांना काहीतरी उद्योजक व्हायचं असेल तर आपण पुढे व्हायचं आणि कोणता तरी उद्योग करायचा. कारण की आपण घर बसल्या जरी आपण म्हटलं असतं की आपण काहीच करू शकत नाही असं म्हणून चालणार नाही, कारण की महिला आपण घरी बसून सुद्धा कोणता तरी उद्योग करू शकतो. मी पण घरीच आहे आणि घरी बसूनच हा व्यवसाय करत आहे. मुलांचं शिक्षण हे ते सर्व सांभाळून या व्यवसायाला मी सुरुवात केलेली आहे. आणि सर्व महिलांना मी हेच सांगू इच्छितो की आपण कमजोर न समजता स्वतःला सर्व गोष्टीवर मात करून हा आपण कोणताही हाच व्यवसाय नाही तर शेळीपालन झालं, कुक्कुटपालन झालं, असं आणखीन काही व्यवसाय आहे, शेवळ्या, पापड हे ते सर्वच आपण उद्योग करू शकतो. संकटाला न घाबरता याच्यावर मात समजलं पाहिजे आपण कसं मात करायला पाहिजे याच्यावर. वड्या, पापड, लोणचं यांना हे सुद्धा आम्ही समजा घरगुती महिलांना घरी बोलावून त्यांना रोजगार देऊन आम्ही बनवून घेतो त्यांच्या जवळून आणि ते मार्केटिंग करून विकतो. मशरूमचं ट्रेनिंग सुद्धा आम्ही महिलांना देतो. खूप वेळा समजा अकोला झालं, लागे जळगाव जामोद, कारंजा लाड असं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आम्ही मशरूमचं ट्रेनिंग सुद्धा देतो. आणि त्यांची ज्याला समजा ट्रेनिंग घ्यायचं असेल तर आम्ही सुद्धा याचं मशरूमचं ट्रेनिंग देऊ शकतो.
पुष्कळ स्त्रिया असं म्हणतात की मी काहीही करू शकत नाही, पण स्त्री काय करू शकते हे छायाताईंनी दाखवून दिलेलं आहे. छायाताईंना जेव्हा हा पुरस्कार मिळाला तेव्हा त्यांचा आनंद गगनात मावेनासा होता.
मशरूम शेतीबद्दल आम्हाला एवढं काय प्रोत्साहन मिळालं मॅडम, कारण की वेगवेगळे बक्षिसं काय आणि वेगवेगळे नाविन्यपूर्ण पुरस्कार मिळाले, याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद होत आहे. कारण की एवढा मोठा सत्कार हा झाला माझा, समजा असा अजूनही नव्हता झाला माझा सत्कार, त्यामुळे आम्हाला खूप आनंद होत आहे.
स्वतःच्या कर्तृत्वाने त्यांनी सिद्ध करून दिलं की एक स्त्री खूप काहीतरी करू शकते आणि स्वतःच्या पायावर उभा राहून ती इतरांना रोजगार सुद्धा उपलब्ध करून देऊ शकते. आपल्याला कधी पुरस्कार मिळेल याचा त्यांनीही कधी स्वप्नात विचार केला नव्हता, पण त्यांची जिद्द, त्यांचे कष्ट, त्यांचे परिश्रम आणि त्यांचा आत्मविश्वास त्यांना आज कुठल्या कुठे घेऊन गेलेला आहे.
वाटलंच नव्हतं मला की एवढा मोठा पुरस्कार मिळणार म्हणून. विचारही नव्हता केला की हा एवढा मोठा पुरस्कार कसा मिळाला बा मला. त्या दिवशी तर इतका आनंद झाला होता मला की मी सांगू शकत नव्हते की मला हा पुरस्कार कसा काय मिळाला बा. असं वाटत नव्हतं की मी हा एवढा मोठा बिझनेस करू शकतो म्हणून. बक्षीस मिळाल्यानंतर मला असं वाटलं की नाही गड्या, आपण काही आणखी सुद्धा याच्यापेक्षा वेळ काही करू शकतो आणि महिलांना सुद्धा सांगू शकतो की आपण हे महिला कमजोर न समजता आपण महिला हे खूप उद्योगी बनू शकतो आणि सर्वांना उद्योजक बनू शकतो अशी मला आशा वाटते.
छायाताईंना जे मार्गदर्शन मिळालं आणि त्या मार्गदर्शनातून त्यांनी हा जो मोठा पल्ला गाठलेला आहे, हाच पल्ला इतरांनी सुद्धा गाठावा किंवा इतरांना सुद्धा त्याचा उपयोग व्हावा म्हणून मशरूम शेतीसाठी त्या सुद्धा इतरांना मार्गदर्शन करतात आणि मशरूम कसे तयार करावेत किंवा मशरूम शेती कशी करावी हे सुद्धा त्या इतरांना सांगतात. छायाताई यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन. त्यांच्या कष्टाचं चीज त्यांनी केलं आणि पुढे सुद्धा त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत राहो याच अकोला आकाशवाणीतर्फे त्यांना शुभेच्छा देते. छायाताईंचे पुढील स्वप्न काय असं विचारले असता त्या सांगतात,
समोर जसं आणखीन याच्यापेक्षा माझा उद्योग वाढला पाहिजे आणि इथं समजा अकोट, अकोला आणि इथंच न थांबता आणखीन मोठी कंपनी तयार झाली पाहिजे, ही माझी इच्छा आहे. आणि सर्वांना रोजगार मिळाला पाहिजे आणि माझ्यापासून सर्वांना असं की मी सुद्धा हा व्यवसाय केला पाहिजे असं वाटले पाहिजे, सर्वांना संधी मिळाली पाहिजे माझ्यापासून, असं माझी इच्छा आहे.
लेकरांची माय तू, तुला कोण नडणार? पतीची सावली तू, तुला कोण अडवणार? बापाची वाघीण तू, तुझ्या समोर सारं जग झुकणार. त्या माऊलीचीच लेक तू, तुझ्याशी कोण जिंकणार? एकाच जन्मात अनेक रूप तुझे, अभिमान तू, स्वाभिमान तू, धन्य तू, सर्व गुण संपन्न तू, सर्व गुण संपन्न तू. छायाताईंचे कष्ट, त्यांची जिद्द नक्कीच त्यांचे हे स्वप्न पूर्ण करेल आणि त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी त्यांचा खडतर जीवन प्रवास सुकर करेल यात शंका नाही. सौ छायाताई विलास कुईटे यांना अकोला आकाशवाणीतर्फे मानाचा मुजरा.
वाटेवर काटे पाय अनवाणी, परी काळजात तिच्या जनाईची गाणी.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना.
काट्यातून फुलं निर्माण करणाऱ्या, आव्हानांशी सामना करत प्रवाहाविरुद्ध जाणाऱ्या महिलांची यशोगाथा.
एकल्या विठुरायाला संसार पेलना.
गाथा तिच्या संघर्षाची.
रखुमाई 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 रखुमाई.
शेतकरी बंधूंनो, आताच आपण रानजाई कार्यक्रमाअंतर्गत गाथा तिच्या संघर्षाची यामध्ये ऐकली छायाताई विलास कुयटे, मुक्काम बेलखेड, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला यांची यशोगाथा. निर्मिती सहाय्य आणि निवेदन केले होते सीमा तऱ्हाडकर यांनी, लेखन केले होते तेजल मेहता यांनी आणि सादर करते होते सूरज गोळे.